मानवी हक्क अधिकारासाठी लढा देणारे माध्यम, पृथ्वीवरील सर्व सजीवांसाठी काम करणारी news, A P crime news.
नमस्कार, मी योगेश महाडिक, राहणार फलटण रोड, मारुती शोरूमच्या पाठीमागं मुल्ला वस्ती. मुल्ला वस्ती परिसरामध्ये ड्रेनेजचं काम सुरू आहे. गेल्या पंधरा दिवसापासून हा खड्डा खांदलेला आहे. इथं स्थानिक लोकांनी वारंवार निंबाळकरांना फोन करून सुद्धा आज करतो उद्या करतो असंच बोलतोय आणि नंतर परत म्हणतो तुम्ही लेखी तक्रार सीओनकडे द्या, माझं काय ह्याच्यामध्ये नाही. आणि काम करण्याच्या वेळेस तो हा स्वतः पंधरा दिवस झालं इथं लक्ष घालून होता. आणि रात्रीच कालच्या रात्रीच गोष्ट आहे, एक दारू पिऊन इथं खड्ड्यामध्ये गाडी घेऊन पडला, त्याला स्थानिक लोकांनी काल बाहेर काढला. त्याला फोन करून सुद्धा निंबाळकर काही दखल घेत नाही. मग ह्याला जबाबदार कोण, नगरपालिका का कॉन्ट्रॅक्टदार राहणार आहे शहा किंवा किकले? किकलेंना सुद्धा स्थानिक लोकांनी फोन केलेला आहे. निंबाळकर काही इकडे नीट लक्ष देत नाही, नुसता येतो गप्पा मारतो आणि जातो. ही ड्रेनेज लाईन बघा तुम्ही किती त्यांनी खणलेलं आहे. ह्याच्यामध्ये काल माणूस पिऊन दारू दारू पिऊन पडलेला. तर ह्याच्या नगरपालिकेने लवकरात लवकर दखल घ्यावी, या नाहीतर आम्ही पाच ते सहा दिवसांमध्ये नगरपालिकेसमोर आंदोलन करणार आहे. ह्याचे शिवसाहेबांनी नोंद घ्यावी.
बारामती मुल्लानगर परिसरामध्ये विकासाच्या नावाखाली सावळा गोंधळ झाला आहे. सगळे निकृष्ट दर्जाची कामे आत्तापर्यंत करण्यात आले आहे. शासनाच्या नियमावलीचे पालन न करता ही सर्व कामे झाली आहे. तरी अशा कामचुकार अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी योगेश महाडिक यांची मागणी आहे.